नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्व GR शासन निर्णय असणार आहे ते सर्वचे सर्व GR शासन निर्णय हेडलाईन्स हे आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागामार्फत आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्व सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आज दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजी आलेला जो काही सर्वात पहिला जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मंत्रालय आहार उपहारगृहाच्या आस्थापनेवरील गड्ड संवर्गातील कर्मचाऱ्यांची सन 2016 ते 2025 या कालावधीतील दिनांक 1 जानेवारी रोजीची तात्पुरती सुधारित ज्येष्ठता सूची हरकती सूचना मागविण्यासाठी प्रसिद्ध करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरील GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य डेटा केंद्रसाठी Bharat Sanchar Nigam limited force data centre Mumbai येथे केज को लोकेशन सुविधा अंमलात आणण्यास व त्याबाबत प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक महाराष्ट्र राज्यात स्मार्ट व इंटेलिजंट विलेज प्रकल्प राबविण्याबाबत GR दिनांक 12/2/2026. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक एकल स्रोत संस्था आणि जुने सद्यस्थितीतील व सममाध्यमाचे जुने DAVP दराचिन्हे आणि लोकल केबलद्वारे जाहिरात प्रसिद्धी जुन्या DAVP दरास मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता की उच्च व तंत्रशिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शासकीय अभियांत्रिकी व औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय, शासकीय तंत्र निकेतन व तत्सम संस्थांमधील कंत्राटी हंगामी अध्यापकांच्या सेवा नियमित करण्यासंदर्भात झालेल्या अनियमिततेबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे राज्य मध्यवर्ती ग्रंथालय व मुंबई या कार्यालयासाठी संगणकीय साहित्य खरेदी करण्यास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 12/2/2026. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे मुंबई विद्यापीठाच्या विद्यानगरी परिसरातील टिळक भवन इमारतीच्या संरचनात्मक दुरुस्ती व नूतनीकरण करण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे मुंबई विद्यापीठाच्या विद्यानगरी परिसरातील क्रीडा संकुलन इमारतीच्या संरचनात्मक दुरुस्ती व नूतनीकरण करण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबत.
विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे मुंबई विद्यापीठाच्या विद्यानगरी परिसरातील जवाहरलाल नेहरू ग्रंथालय इमारतीच्या संरचनात्मक दुरुस्ती व नूतनीकरण करण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचाच हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे मुंबई विद्यापीठाच्या विद्यानगरी परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले परीक्षा केंद्र इमारतीच्या संरचनात्मक दुरुस्ती व नूतनीकरण करण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचाच हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता की उच्च व तंत्रशिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की मुंबई विद्यापीठाच्या विद्यानगरी परिसरातील लाईफ सायन्स इमारतीच्या संरचनात्मक दुरुस्ती व नूतनीकरण करण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचाच हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे सर ज जी कला वास्तुकला आणि अभिकल्प विद्यालय मुंबई यांना संगणक व साधनसामुग्री खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग. शीर्षक आहे विद्युत अधिनियम 2003च्या कलम 68 अन्वये साकोली पॉवर ट्रान्समिशन लिमिटेड या कंपनीस नवीन पारेषण वाहिन्या उभारण्यासाठी शासनाची पूर्व परवानगी देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे विधी व न्याय विभागातील खुद्द अधिकारी तसेच कर्मचारी यांच्या 2016 भौतिक सेवा पुस्तकांचे स्कॅनिंग व डिजिटायझेशन करण्याच्या कामाकरिता प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक आहे विविध शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय संस्थांमध्ये यंत्रसामुग्री व साधनसामुग्री खरेदीस प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे राज्यातील नवीन 100% बांधकाम झालेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच उपकेंद्र या आरोग्य संस्थांना लागणारी वैद्यकीय उपकरणे, साधनसामुग्री व यंत्रणा सामुग्री खरेदी करण्याकरिता रुपये 24,92,47,882 एवढ्या रकमेच्या प्रस्तावास सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात औषधी, औषधी साहित्य, यंत्रसामुग्री व वैद्यकीय उपकरणे या बाबींवर खर्च करण्यासाठी निधी हा वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सन 2025 ते 26 करिता महाराष्ट्र निसर्ग पर्यटन विकास मंडळाची स्थापना 2406A096 या योजनेअंतर्गत निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे.
विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे चिचपल्ली येथे बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्र स्थापन करणे 44150192 या लेखा शीर्षकाअंतर्गत निधी हा वितरित करण्याबाबतचाच हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे वन विभागाचे संगणकीकरण या योजनेअंतर्गत सन 2025 ते 26 करिता निधी हा वितरित करण्याबाबत 24068669 लेखा शीर्षक. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र प्रति सादक्षम विकास कार्यक्रम अंतर्गत जिल्हा आपत्कालीन कार्य केंद्राच्या DEOC कामांना प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे राष्ट्रीय छात्र सेना योजना. राष्ट्रीय छात्र सेना अंशकालीन अधिकारी व छात्र सैनिक यांना वातानुकूलित 3 टायर शयनयान म्हणजेच की AC 3 tier train travel या दर्जाच्या रेल्वे प्रवासास मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण PM पोषण योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकांअंतर्गत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या मानधनाकरिता राज्य शासनाच्या अतिरिक्त निधी हा वितरित करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे RTE अंतर्गत 25% अंतर्गत शाळांमध्ये प्रवेश स्तरावर राखीव जागांवर प्रवेश देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक खर्च तसेच शुल्क प्रतिपूर्तीसाठी दर ठरविलेबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्याकरिता Toyota Hycross VXO 8 STR HEV या मॉडेलचे नवीन वाहन खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता की पेसा व नॉन पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षकांचे मानधन अदा करण्यासाठी अनुदान वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आर्थिक वर्ष या ठिकाणी असणार आहे 2025 ते 26. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत शासकीय वसतिगृहे व शासकीय निवासी शाळांमधील प्रवेशित विद्यार्थ्यांकरिता फर्निचर साहित्य खरेदी करण्यास बाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळामार्फत राज्यातील ऊसतोड कामगारांना शिधा संच वाटप करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळात मार्फत राज्यातील ऊसतोड कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वाटप करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत शासकीय निवासी शाळांमधील प्रवेशित विद्यार्थ्यांना ट्रॅक सूट व बूट व जर्किंग स्वेटर खरेदी करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे सन 2026 ते 27चा जिल्हा वार्षिक अनुसूचित जाती घटक कार्यक्रम अनुसूचित जाती उपाययोजना तयार करणे तसेच मार्गदर्शक सूचनाबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना 10वी नंतर 2 वर्ष कालावधीमध्ये नामवंत खाजगी प्रशिक्षण संस्थेच्या साहाय्याने अभियांत्रिकी व वैद्यकीय प्रवेश परीक्षांचे मार्गदर्शन करण्यासाठी योजना राबविण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR हा गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड येथील सरपंच स्वर्गवासी श्री संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्या प्रकरणी चौकशी करण्याकरिता गठीत करण्यात आलेल्या चौकशी समितीने सादर केलेल्या अहवालातील निष्कर्ष व अल्प आणि दीर्घकालीन उपाययोजना संदर्भात छाननी समिती गठीत करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे माननीय सर्वोच्च न्यायालय SLP CR 1554/2015 मुदतपूर्व मुक्ततेसाठी मार्गदर्शक तत्त्वे सुधारणा समिती गठीत करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव महिला व बाल विकास विभाग. शीर्षक आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षातील निधी हा वितरणाबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. GR दिनांक 12/2/2026. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता की इतर मागास व बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून राज्य हिस्स्याचे अतिरिक्त रुपये 50,000 इतके वाढीव अनुदान देण्याकरिता निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग. शीर्षक आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून राज्य हिस्स्याचे अतिरिक्त 50,000 इतके अतिरिक्त अनुदान उपलब्ध करून देण्याकरिता नियंत्रक अधिकारी आणि आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग. शीर्षक आहे इतर मागास बहुजन कल्याण विभाग खुद्दची अद्ययावत नागरिकांची सनद प्रसिद्ध करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे दिव्यांग कल्याण विभागाअंतर्गत चालविल्या जाणाऱ्या विशेष शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रमाच्या पुस्तिका तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक पुस्तकांच्या छपाईसाठी स्वतंत्र योजना निर्माण करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की आजच्या डेटमधील आलेले हे जे काही सर्व आपण GR headlines या जे काही पाहिल्या आहेत त्या सर्व तुम्हाला समजल्याच असतील आणि याबद्दलचे ज्या काही सविस्तर PDF आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलच्या ज्या काही नवीन अपडेट येत राहतील त्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR हेडलाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.